मित्रांनो, तुम्ही म्हणाल दोन चॅनलचा तुम्ही उल्लेख करताय. मित्रांनो, हा विषय जेवढा सनातनी आहे तेवढाच हा वास्तवाचा सुद्धा आहे. आणि sanatani vastav असंही मी म्हणतोय आणि vastavavara bolu kahitari असंही म्हणतोय. मागचा व्हिडिओ बघितलाय का तुम्ही? मी vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे त्या शृंखलेमध्ये मी त्या व्हिडिओला शीर्षक काय दिलं आहे तर देवेंद्र फडणवीसने उद्धव ठाकरेंना पुरता नागडा केला. तो व्हिडिओ जाऊन पहा, तुमच्या लक्षात येईल नक्की काय राजकारण आहे. आता मी सिंधुदुर्गातला आहे, कोकणातला आहे, त्यामुळे माझी बोलीभाषा तिकडची सिंधुदुर्गातली ती मालवणी आहे, पण मातृभाषा ही माझी मराठी आहे, शुद्ध भाषा. आता मातृभाषेचं जी जननी कोण आहे तर संस्कृत, संस्कृत भाषा, त्याला आपण देवभाषा म्हणतो. बघा, तुम्हाला राज ठाकरेचे झेंडे मिरवायचे आहेत की उद्धव ठाकरेचे झेंडे मिरवायचे आहेत की अन्य कुठल्या पक्षाचे झेंडे मिरवायचे आहेत, तुमचा निर्णय आहे. अजेंडा काय आहे तर मराठी भाषेचं संवर्धन करणं. आता हा अजेंडा राबवणं कोणाच्या हातात आहे? तुमच्या आमच्या हातात. बघा जमते काय तुमच्या आमच्या सहकार्याने. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. बघा, sanatani vastav, vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, vastavavara bolu kahitari आणि sanatani vastav या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, तुम्ही म्हणाल दोन चॅनलचा तुम्ही उल्लेख करताय. मित्रांनो, हा विषय जेवढा सनातनी आहे तेवढाच हा वास्तवाचा सुद्धा आहे. आणि sanatani vastav असंही मी म्हणतोय आणि vastavavara bolu kahitari असंही म्हणतोय. हे वास्तव काय आहे तर आज आपण जो विषय घेतोय ते आहे मराठी भाषा. खरंच खरंच आपल्याला मराठी भाषेचं संवर्धन करायचं आहे का, हा मी प्रश्न तुम्हाला विचारतो. खरंच आपल्याला मराठी भाषेचं संवर्धन करायचं आहे का? कारण आता जे राजकारण केलं जाते मराठी भाषेवरून, मी शब्द काय वापरला, राजकारण केलं जाते. मित्रांनो, पहिल्यांदा जर मराठी भाषेचं संवर्धन करायचं असेल, मराठी भाषा रुजवायची असेल, जगवायची असेल, अबाधित ठेवायची असेल तर ह्या राजकारण्यांच्या जोखडातून ती मराठी भाषा बाजूला झाली पाहिजे, वेगळी झाली पाहिजे, दूर झाली पाहिजे. कारण ह्या राजकारणांमुळेच आणि ह्या राजकारणामुळे कुठलीही भाषा असो किंवा कुठलीही गोष्ट असो त्याची माती होते. त्याचप्रमाणे ही मराठी भाषेची जी माती झाली आहे त्याला कारण आहे राजकारण. मित्रांनो, पहिल्यांदा हे राजकारण समजून घेऊ.
म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण ह्या राजकारणाच्या जोखडामध्ये ही मराठी भाषा कशी काय भरडली जाते, मराठी माणूस कसा काय भरडला जातोय, हा महाराष्ट्र कसा भरडला जातोय, मग तुमच्या लक्षात येईल आपल्याला खरोखरच संवर्धन करायचं आहे का. चला तर मग आपण मराठी भाषेचं संवर्धन करूया. काही मुद्दे आहेत ते मी उपस्थित करेन, त्या मुद्द्यावरती मी माझी मतं मांडेन. आपली मतंसुद्धा मला जाणून घ्यायची आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडा. फक्त मी एकटा चर्चा करून बोलून माझी अक्कल पाजळून काही साध्य होणार नाही. एक माध्यम आहे यूट्यूब, हे माझ्यासाठी एक माध्यम आहे माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. मी माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तर ते विचार पोहोचवल्यानंतर ते रुचतायत का, ते कळतायत का, ते वळतायत का, त्याचा आशय तुम्हाला समजतोय का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे कधी कळेल मला? ज्यावेळी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडाल. शिव्या गाळं नको आहे. तुम्हाला रुचलं नाही रुचलं तर का नाही रुचलं आणि रुचलं तर कसं रुचलं त्याचं सविस्तर किंवा थोडक्यात वर्णन करावं कमेंट बॉक्समध्ये. असो मित्रांनो, आपण आज विचार करतोय, चर्चा करतोय, ठरवतोय, निर्णय घेतोय, तो म्हणजे मराठी भाषेचं संवर्धन करणं. आता सुरुवातीलाच मी म्हणालोय, राजकारणाच्या आणि राजकारणीच्या, राजकारणाच्या आणि राजकारणींच्या जोखडातून ही मराठी भाषा सुटली पाहिजे. मागचा व्हिडिओ बघितलाय का तुम्ही? मी vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेमध्ये टाकलेलं आहे. म्हणजे त्या शृंखलेमध्ये मी त्या व्हिडिओला शीर्षक काय दिलं आहे तर देवेंद्र फडणवीसने उद्धव ठाकरेंना पुरता नागडा केला. तो व्हिडिओ जाऊन पहा, तुमच्या लक्षात येईल नक्की काय राजकारण आहे. आणि थोडक्यात सांगतो मी आता या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख करतोय. मित्रांनो, काय विषय आहे तर मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे, तो मिळाला आहे आणि ते केंद्र सरकारने दिलेलं आहे. आता हा राजकारणाचा विषय आहे. आता राजकारणानुसार केंद्र सरकारने त्याला अभिजात दर्जा दिलेला आहे मराठी भाषेला. आता हा दर्जा सांभाळणे, तो टिकवणे, तो समृद्ध करणे हे आपापल्या हातात, आपल्या हातात आहे, नागरिकांच्या हातात आहे. आता महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, त्रिवेणी संगमातूनच ही लोकशाही फुलते. ते म्हणजे काय, शासन, प्रशासन आणि नागरिक. आपलासुद्धा तेवढी जबाबदारी आहे. आपण फक्त राजकारणावरती भरवसा ठेवून किंवा राजकारणावरती अवलंबून राहून नाही चालणार. शासन आणि प्रशासनासोबत आपणही चाललं पाहिजे. आपलीही मतं, आपलेही निर्णय आपल्याला घेता आले पाहिजे. आता विषय काय आहे तर उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी ह्या गोष्टीचा प्रस्ताव आला होता आणि हा प्रस्ताव कोणी स्वीकारला तर उद्धव ठाकरे यांनी, त्यावेळेचे मुख्यमंत्री खुद्द उद्धव ठाकरे.
मित्रांनो, म्हणजे आता जे विरोध करतायत त्यावेळी त्याचं समर्थन करत होते, त्यांचे चिरंजीवसुद्धा समर्थन करत होते. तो जाऊन व्हिडिओ नक्की पहा, जास्त मी सविस्तर बोलत नाही त्याच्यावरती. म्हणजे हे राजकारण, आता या राजकारणातून काय सिद्ध होते, काय साध्य होते, देवेंद्र फडणवीस कदाचित हे तुमच्यासमोर दाखवत असतील. हे जे कैवारी आहेत ठाकरे बंधू, हे जे कैवारी आहेत या मराठीचे, मराठी माणसांचे ठाकरे बंधू, ते नेमकं काय राजकारण करत आहेत हे लक्षात आणून देण्यासाठी कदाचित देवेंद्र फडणवीस यांनी ही रणनीती आखली असेल. कारण ह्या विषयाला कुठेतरी तोंड फुटलं पाहिजे आणि वास्तव समोर आलं पाहिजे, मला तरी असं वाटते. एकंदरीत देवेंद्र फडणवीस, आपले अमित शहा, नरेंद्र मोदीजी यांचं राजकारण बघितल्यानंतर ते फक्त ती गोष्ट साध्य करत नाही आहेत, ती साध्य करण्यासाठी पहिल्यांदा उघडं नागडं करतायत समोरच्याला आणि त्याच्यातून मग निष्पन्न करतायत, मग त्याच्यातून अंतिम निर्णय घेत आहेत. आता याच्यावरती अंतिम निर्णय काय होईल तर येणारा काळ आपल्याला दाखवेल. पण आता हे राजकारण तुमच्या लक्षात आलंच असेल. आता आपण मूळ विषयाकडे जाऊया. ते संवर्धन कशी होईल, ही भाषा संवर्धित कशी होईल? तर मुळात ह्या भाषेला म्हणजे ही आपली मातृभाषा आहे, ही आपली बोलीभाषा आहे. आता मी सिंधुदुर्गातला आहे, कोकणातला आहे, त्यामुळे माझी बोलीभाषा तिकडची सिंधुदुर्गातली ती मालवणी आहे, पण मातृभाषा ही माझी मराठी आहे, शुद्ध भाषा. आता मातृभाषेचं जी जननी कोण आहे तर संस्कृत, संस्कृत भाषा, याला आपण देवभाषा म्हणतो. तर मुळात सर्वांना संस्कृत भाषा येणं आवश्यक आहे, म्हणजे प्रत्येक भारतीयाला, मग त्याची मातृभाषा कोणतीही असो, पण त्याला संस्कृत येणं गरजेचे आहे, संस्कृत भाषा येणं गरजेचे आहे. मित्रांनो, मी असं का म्हणतोय, कारण ती जननी आहे, या प्रत्येक भाषांची ती जननी आहे. त्यामुळे संस्कृत भाषा येणं गरजेचे आहे, समजणं गरजेचे आहे, उमजणं गरजेचे आहे. तरच आपण पुढच्या ज्या जननीपासून जे जन्माला आलेत भाषा त्या समजू शकतो. आता आपण आपल्या मातृभाषेकडे येऊया, मराठीकडे. मित्रांनो, ही मातृभाषा जर तुम्हाला समजून घ्यायची असेल, उमजून घ्यायची असेल, या मातृभाषेवरती जर तुम्हाला काम करायचं असेल, तिचं संवर्धन करायचं असेल, तर महत्त्वाची गोष्ट काय, तर सुरुवातीपासून मराठी भाषेचा संस्कार होणं गरजेचं आहे. सुरुवातीपासून म्हणजे जन्मापासून. मित्रांनो, लक्षात आलं का? आता जन्मापासून जर आपण विचार केला तर जन्मापूर्वीपासून त्याच्यावरती संस्कार होतात. याचा उल्लेख मी अनेक वेळा केला आहे, अनेक व्हिडिओंमधून केला आहे. मित्रांनो, हेच ते सनातन आहे, हे sanatani vastav आहे, हेच विज्ञान आहे, हे शास्त्र आहे. ते म्हणजे काय, तर मूल ज्यावेळी आईच्या गर्भात असते मूल ज्यावेळी त्या आईच्या गर्भात असते, 7व्या महिन्यातच त्याच्यावरती संस्कार होत असतात. त्याचं उदाहरण म्हणजे अभिमन्यू. अभिमन्यूने आईच्या गर्भातच चक्रव्यूह भेद शिकला, समजला, उमजला त्याला. हे एक उदाहरण आहे मित्रांनो. मग जर आईच्या गर्भात संस्कार होत असतील तर त्या भाषेचाही संस्कार होतोय, त्या विचारांचाही संस्कार होतोय. मित्रांनो, लक्षात आलं का? भाषेचाच नव्हे तर ते विचारांचा, आचारांचा संस्कार त्याच्यावरती होत असतो. मग कोणती भाषा आपण वापरतो आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या परिवारामध्ये? तर आपली भाषा कोणती आहे, मातृभाषा कोणती आहे? तर मराठी. तर मराठी भाषेचा संस्कार त्याच्यावरती होत असतात. प्रत्येक राज्याची वेगवेगळी भाषा आहे, त्यांनी ती संवर्धन करावी, ती टिकवावी, ती वाढवावी. आपण मराठी भाषेवरती बोलतो तर मराठी भाषेचा संस्कार आपण लहानपणापासूनच तर त्याच्यावरती केला, संस्कृत भाषेचा संस्कार त्याच्यावरती लहानपणापासूनच केला, म्हणजे कधीपासून? तर जन्माला येण्यापूर्वी अगदी 6व्या 7व्या महिन्यापासून ते मूल ज्यावेळी आईच्या गर्भात असते त्यावेळेला. मित्रांनो, लक्षात आलं का? मग ते जन्माला येते आणि जन्माला आल्यानंतर आपण त्याच्यावरती संस्कार मराठीतच करत असतो, मराठी भाषेत करत असतो. मग त्यानंतर ते शालेय जीवनात जाते. शालेय जीवनात छोटा शिशु, मोठा शिशु, नंतर पहिली, दुसरी, तिसरी करत तो 10वीपर्यंत शिकतो माध्यमिक शाळेमध्ये. मग प्राथमिक शाळेपासून माध्यमिक शाळेपर्यंत त्या विद्यालयामध्ये त्याच्यावरती संस्कार कुठल्या भाषेत व्हायला पाहिजेत? तर दोन भाषेत, संस्कृत आणि मराठी. मित्रांनो, लक्षात येईल, संस्कृत आणि मराठी या भाषेचा संस्कार त्याच्यावरती होणं गरजेचं आहे. मग माध्यम कोणतं हवं? तर मराठी माध्यम. मित्रांनो, लक्षात आलं का? साला मैं तो साप बन गया. इंग्रजी, इंग्रजी. मित्रांनो, इंग्रजी इंग्रजी करत आपण इंग्रजांना अजूनही आपल्या मानेवर बसून ठेवलं आहे. विदेशी भाषा आहे ती. भाषा अवगत असणं वाईट नाही आहे. जेवढ्या भाषा तुम्ही अवगत कराल, त्याचं तुम्ही अभ्यास कराल, ज्ञानसंपन्न व्हाल, तेवढं कमीच आहे. ज्ञान हे कधीही पूर्ण होत नाही, ते अपुरंच असते. जेवढं मिळवाल तेवढं कमी असते. मित्रांनो, त्यामुळे मी असं म्हणणार नाही की इंग्रजी भाषा शिकू नका, हिंदी भाषा शिकू नका, अन्य कोणतीही भाषा शिकू नका. पण मुळात तुमचा जो बेस आहे, पाया आहे, तो मजबूत होणं गरजेचं आहे. नाहीतर एक नाही धड भाराभर चिंध्या. आता तीच अवस्था झाली आहे. इंग्रजी भाषेची शाळा किती आहेत?
आणि मराठी भाषांच्या शाळा किती आहेत याचा उल्लेख मी मागच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. काहीतरी 930 मुंबईमध्ये मराठी भाषे माध्यमाच्या शाळा आहेत आणि इंग्रजी माध्यमाच्या किती आहेत? 2221. म्हणजे तुम्ही विचार करा टक्केवारीमध्ये कुठे आपण आहोत. मग नुसतं तिकडे मराठी भाषेचं जयघोष करून, मराठी भाषेचं अगदी हे करून, काय म्हणतात त्याला, मोठेपणा दाखवून, झेंडे मिरवून ती मराठी भाषा समृद्ध होणार नाही आहे, त्या मराठी भाषेचं संवर्धन होणार नाही आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ती मराठी भाषेचं संवर्धन करायचं असेल, टिकवायची असेल, वाढवायची असेल, फुलवायची असेल, तर सुरुवातीला मराठी भाषेच्या माध्यमांच्या शाळा ह्या टिकण्या गरजेच्या आहेत. त्या मराठी माध्यमातूनच तुम्हाला ती भाषा टिकवता येईल, वाढवता येईल, फुलवता येईल. लक्षात आलं का मित्रांनो? तर सुरुवात कुठून आहे? तर घरातील संस्कार, मराठी आणि संस्कृत या भाषेचा संस्कार अगदी जन्माला येण्यापूर्वी त्या अर्भकावरती होणारं ते संस्कार, आणि त्यानंतर जन्माला आल्यानंतर शालेय जीवनासाठी कोणतं माध्यम निवडाल तुम्ही? तर मराठी माध्यम. आणि त्या मराठी माध्यमातूनच तुम्ही आपल्या पाल्याला संस्कार देऊ शकता आणि आपली संस्कृती आपण त्याला दाखवू शकतो, समजू शकतो, रुजवू शकतो. अडचण काय आहे आपली? आणि आपण ज्यावेळी चर्चा करतो, बोलतो, त्यावेळी जास्तीत जास्त किंबहुना 100% मराठी शब्दांचा वापर करावा. आपण बोलताना बऱ्याच वेळेला इंग्रजी शब्दांचा सुद्धा वापर करतो, ते टाळावं. मित्रांनो, लक्षात आलं का? शुद्ध मराठी, शुद्ध मराठी म्हणजे ते ऱ्हस्व दीर्घ वगैरे ठीक आहे, पण दुसऱ्या भाषेचा त्याच्यात घुसखोरी नसावी, दुसऱ्या भाषेची त्याच्यात घुसखोरी नसावी, तीच घुसखोरी टाळावी आणि 100% मराठी बोलावं. 100% ती भाषा, मातृभाषा, भाषेचा वापर करावा. लक्षात आला का मित्रांनो? सरळ साधी गोष्ट आहे, काही आवश्यकता नाही आहे मी मराठी मी मराठी म्हणून छाती पिटण्याची. तुम्ही जिथे असाल, जिथे संपर्क साधाल, जिथे संवाद साधाल, तिथे मराठीमध्ये संवाद साधा जास्तीत जास्त, शक्य होईल तितकं. माझ्या मते 100% करा, काही फरक नाही पडत. समोरच्याला गरज असेल, आपल्याला जेवढी गरज असते तेवढी समोरच्यालाही गरज असते. मग तुम्ही मराठीमध्ये संवाद करा, मराठीमध्ये बोला.
बघा, तुम्हाला शरम वाटते का? तर मराठीमध्ये बोलल्यानंतर तो कमीपणा वाटतो, मग तुम्ही हिंदीमध्ये बोलता, तुम्ही अन्य भाषेचा वापर करता, इंग्रजीमध्ये बोलता आणि इंग्रजी म्हटलं की तुम्हाला खूप महान वाटते, महात्म्य वाटते. मित्रांनो, आपलं जे काय म्हणतात त्याला ज्ञानभंडार आहे, जे साहित्य आहे, जे विचार आहेत ते सगळे मराठीमध्ये आहेत, संस्कृतमध्ये आहेत. मग ती संस्कृत भाषा उमजणं, ती मराठी भाषा उमजणं, समजणं हे आवश्यक आहे. तरच त्या ज्ञानभंडाराचा तुम्हाला वापर करता येईल आयुष्यामध्ये. मित्रांनो, आता हे ज्ञानभंडार समजून घ्यायचं असेल तर कोणती भाषा आवश्यक आहे? तुम्हाला काय वाटते, कोणती भाषा आवश्यक आहे? समजलं असेल ना तुम्हाला, याचा अर्थ तुम्हाला कळला असेल. मग आपली ज्ञानभाषा टिकवायची असेल, आपली भाषा टिकवायची असेल तर सुरुवात मला माझ्यापासून करायला पाहिजे. मी, हा मी आहे ना, त्या मीला जागृत करा आणि तो मीपणा कुठे दाखवा, त्या संवर्धनामध्ये दाखवा. नुसतं ते आंदोलन करून राज ठाकरेंनी केलेलं आव्हान, उद्धव ठाकरेंनी केलेलं आव्हान, त्यांना फक्त राजकारण करायचं. जर खरोखरच त्यांना मराठी व्यक्तीबद्दल, मराठी माणसाबद्दल, मराठी भाषेबद्दल प्रेम असतं त्या राजकारण्यांना, तर त्यांनी मराठी भाषेसाठी, त्या संवर्धनासाठी इतकी वर्ष वाट पाहिली नसती. त्यासाठी जे आज ते पोट तिडकीने बोलतायत, तीच पोट तिडकी त्यांनी पूर्वीसुद्धा दाखवली असती, पण त्यांना राजकारण करायचं होतं. आता मराठी माणूस, त्या मराठी माणसाची दुकानं आहेत का? पाट्या आहेत, मराठी पाट्या बनवा, मराठीमध्ये त्या पाट्या रंगवा. अरे पण त्या नुसत्या मराठी भाषेमध्ये त्या पाट्या रंगवून काय साध्य होणार आहे? त्या दुकानात तो दुकानदार, तो व्यावसायिक, तो उद्योजक मराठी आहे का? मराठी माणसाच्या हातात तो उद्योग आहे का? तो व्यवसाय आहे का? हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्या दुकानात, त्या उद्योगात मराठी माणूस आहे का, की फक्त मराठीमध्ये पाट्या, त्याच्यातच आपण संतुष्ट मानायचं का? मराठी भाषा रुजवायची असेल तर प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठी भाषेला आणि मराठी माणसाला प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे. मराठी भाषेला आणि मराठी माणसाला प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे. आणि हे प्रोत्साहन कोण कोणाला देऊ शकतो, तर आपण एकमेकाला. मित्रांनो, लक्षात आलं का? मराठी माणसाला आपण पुढे आणू शकतो. जर तुम्हाला तुमच्याकडे ज्ञान आहे, तुमच्याकडे काहीतरी दिशा आहे, तुम्हाला काहीतरी अवगत आहे, तर तुम्ही आपापल्या मित्रांना, आपापल्या परिचितांना, आपल्या आप्तांना, आपल्या कुटुंबियांना पुढे सरकवा ना.
पुढे सरका उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये, विचारांमध्ये. मी हे माध्यम निवडलं आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, हे मी माध्यम निवडलं आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, आणि मी कामही करतोय, मी त्यानुसार कामही करतोय, मराठी माणसांवरती काम करतोय. माझ्या उद्योगामध्ये, माझ्या जो व्यवसायामध्ये मी 100% महाराष्ट्रीयन माणसांना, मराठी माणसांनाच निवडतोय, त्यांच्यासोबतच चालतोय. तुम्ही म्हणाल मराठी माणसाला काम करायला नको, मराठी माणसाला मेहनत करायला नको. मित्रांनो, हे जेवढं सत्य आहे तेवढं असत्यसुद्धा आहे, कारण सगळेच मराठी माणसं तशी नाही आहेत, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही निवडा, तुम्हाला कोण हवं आहे, कसं हवं आहे, कशा प्रकारची व्यक्ती हवी आहे, म्हणजे तुमच्यासोबत ती व्यक्ती उभी राहील, तुम्हाला साथ देईल. मित्रांनो, लक्षात आलं का? जर मराठी माणसाला आणि मराठी भाषेला जर आपल्याला टिकवायचं असेल, मोठं करायचं असेल, तर सुरुवात तुमच्या आमच्यापासूनच झाली पाहिजे. मग मी का नव्हे, माझ्यापासून का नव्हे, आणि कधीपासून, तर जन्माला येण्यापूर्वीपासून, म्हणजे आईच्या गर्भापासून त्याच्यावरती ते संस्कार होणं गरजेचं आहे. ते दोन भाषेचा संस्कार महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे मूळ भाषा, जननी भाषा, ती संस्कृत भाषा, आणि दुसरी आपली मातृभाषा मराठी भाषा. बघा, विचार करा, निर्णय घ्या. आपल्याला आपल्या मराठीचं संवर्धन कसं करायचं आहे, किंवा राजकारण करत बसा, झेंडे फिरवत बसा, कोणाचे सतरंजा हांतरत बसा, कोणाची चाटुगिरी करत बसा, हुजरेगिरी करत बसा, गुलामगिरी करत बसा, निर्णय तुमच्या हातात आहे. नक्की काय करायचं आहे, नक्की काय करायचं आहे? मराठी माणसाचं संवर्धन करायचं आहे, मराठी भाषेचं संवर्धन करायचं आहे, नक्की काय करायचं आहे तुमच्या हातात, माझ्या हातात आहे, प्रत्येक मराठी माणसाच्या हातात आहे. आता सुरुवात कुठून करायला पाहिजे हे तुमच्या लक्षात आलं आहे. कुठल्या माध्यमाच्या शाळा आज ह्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये समृद्ध व्हायला हवेत, तर मराठी माध्यमाच्या. विचार करा. आणि महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओमधून सुद्धा परत एकदा मी सरकारच्या लक्षात आणून देतोय, sanatani vastav म्हणजे सनातनच्या मार्फत सनातनी विज्ञान काय, सनातनी शास्त्र काय आहे, तर मुलावरती जे संस्कार होतात ते जन्माच्या पूर्वीपासून होतात, म्हणजे आईच्या गर्भात असताना 7व्या महिन्यापासून, मग त्याच्यावरती संस्कार होत असतात त्या मातृभाषेतूनच, मग त्या मातृभाषेतूनच शिक्षण होणं गरजेचं आहे. मग त्या त्या राज्याच्या मातृभाषेतून पहिली ते चौथीपर्यंत. थोडासा तो पोक्त झाला, थोडासा पोक्त झाला त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती दुसरी भाषा लादा, म्हणजे इयत्ता पाचवीपासून त्याला समजायला लागलंय, त्याला उमजायला लागलंय, त्याची बुद्धी तेवढी प्रगल्भ झाली आहे, त्यावेळी तुम्ही दुसऱ्या भाषेचा किंवा दुसऱ्या विषयाचा त्याच्यावरती भार टाका. पण त्यापूर्वी तुम्ही मराठी भाषा किंवा ती मातृभाषा समृद्ध घडवण्यासाठी, ती मातृभाषा त्याला पूर्ण अवगत होण्यासाठी, तो पाया मजबूत करण्यासाठी त्या मातृभाषेमध्येच त्याला पहिली ते चौथी हा त्याचा अभ्यासक्रम असावा, अशी माझी राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे कळकळीची विनंती आहे, आव्हान आहे. मित्रांनो, हे आहे शास्त्र, हे आहे विज्ञान, sanatanivastav. आणि हे sanatanivastav समजून घेणं गरजेचं आहे त्या राज्य सरकारला, त्या केंद्र सरकारला. निर्णय केंद्र सरकारच्या हातात आहे, निर्णय राज्य सरकारच्या हातात आहे आणि त्यासोबत महाराष्ट्रातील जनतेच्या, मराठी जनतेच्या, मराठी नागरिकांच्या, मराठी माणसाच्या हातात आहे. तर मराठी माणसाने काय ठरवावं, कसा निर्णय घ्यावा आणि कसे संस्कार आपल्या पाल्यावरती, आपल्या पुढच्या पिढीवरती घालावेत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कुठला झेंडा मिरवावा, मराठी माध्यमाचा की इंग्रजी माध्यमाचा, परकीय भाषेचा किंवा अन्य कुठल्या भाषेचा? मी कुठल्याही भाषेला दुय्यम लेखत नाही आहे, पण संयमाने मराठी भाषेला मी काय सांगतोय, संवर्धन करा, संवर्धन करा, फुलवा, वाढवा, समृद्ध करा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय मी प्रवचन मांडलंय ते तुमच्यापर्यंत पोचलंय का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. फक्त राजकारण नकोय, तर समाजकारण, समाजकारण करा. त्या समाजकारणातूनच राजकारण करा, म्हणजे समाज समृद्ध होईल, तुम्ही आम्ही समृद्ध होऊ. समाजकारण की फक्त राजकारण, मतलब साधनं. फक्त राजकारण म्हणजे स्वार्थ साधणं, मतलब साधणं. आणि समाजकारण करून जे राजकारण केलं जाते, समाजकारण करताना जे राजकारण केलं जाते ते समाजाच्या भल्याचं आहे. आता कुठलं राजकारण करायचं, समाजकारणाचं राजकारण करायचं की फक्त राजकारण करायचं, हे त्या राजकारणी नेत्यांना सुद्धा समजणं गरजेचं आहे, उमजणं गरजेचं आहे. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला, माझी भाषा तुम्हाला कळलीच असेल. मी मराठीमध्येच बोलतोय, मराठीमध्येच उल्लेख केलेले आहेत.
तुम्ही आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, चर्चा पूर्ण होईल. बघा, तुम्हाला राज ठाकरेचे झेंडे मिरवायचे आहेत की उद्धव ठाकरेचे झेंडे मिरवायचे आहेत की अन्य कुठल्या पक्षाचे झेंडे मिरवायचे आहेत, तुमचा निर्णय आहे. अजेंडा काय आहे तर मराठी भाषेचं संवर्धन करणं. आता हा अजेंडा राबवणं कोणाच्या हातात आहे? तुमच्या आमच्या हातात. बघा जमते काय तुमच्या आमच्या सहकार्याने. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. बघा, sanatani vastav vastavavara bolu kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.